हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्व? मस्त मजेत आहात ना? तर मी मालती तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, पापड करायला घेतलेले होते आणि डायरेक्टच सुरुवात केलेली आहे मी व्हिडिओला, कारण की घरातलं सगळं आवरून घेतलं आणि त्याच्यानंतर मग पापड बनवायला घेतलेले होते. तर दीदीलाही सुट्टी होती, तिच्या पप्पांनाही सुट्टी होती, त्याच्यामुळे मग घरात काही एवढं काम नव्हतं. तर पटकन सकाळी लवकर उठून सगळं आवरून घेतलं. पापड बनवायला कसा वेळ लागतो आणि त्याच्यामुळं मग सर्वात आधी सगळं स्वयंपाक, कपडे वगैरे सगळं जे आवरायचं असतं ते सगळं आवरून घेतलेलं आहे मी. आणि त्याच्यानंतर मग पापड लवकर करावे लागतात, कारण ऊन पण लागतं सुकवायला. त्याच्यासाठी मग पापडची तयारी सुरू झाली. सर्वात अगोदर वडे केले होते. वड्याचा व्हिडिओही मी अपलोड केलेला आहे. छान झाले होते वडे. तर हे पापड आम्ही दादरचे बनवतो आहे. दादरचे पापड तुम्ही बनवता की नाही मला माहिती नाही, पण आम्ही बनवतो. तर खूप छान आले होते दादरचे पापड आणि माझे पण होते आणि ही जी ताई दिसते तिचे पण होते पापड. तर दोघींचे म्हटलं होतील. तर 2 दिवस लागले होते आम्हाला बनवायला. तर आदल्या दिवशी माझे बनवून घेतले, दुसऱ्या दिवशी तिचे बनवले. तर असं मिळून बनवलं ना तर लवकर होतं आणि जास्त म्हणजे माणूस थकतसुद्धा नाही आणि 1-2 माणसाने काही होत नाही आहे पापडं. त्याच्यामुळे मग जास्त राहिले किंवा सुट्टीचा दिवसच मग निवडतो पापड बनवण्यासाठी, कारण की त्याला ना खूप वेळ लागतो, लाट्या बनवाव्या लागतात. जशी ही दीदी बनवते तशा प्रकारे हात लावायची अजिबात गरज पडत नाही पिठाची. त्यांची एकदम भारी पद्धत आहे बनवायची. आणि लागलीच लगेच कागदावरच आम्ही घेऊन जात असतो खाटीवर सुकवायला. तर अशा प्रकारे पापड बनवत होतो आम्ही. खूप सकाळीच लागलो होतो. तर मस्त आले होते पापड. आणि त्या दिवशी इतकं थकायला होतं ना, बसून बसून सारखं उठ बस उठ बस चालू असतं, त्याच्यामुळे मग ना खूप थकलो होतो सगळेजण. आणि दीदीची आजी, तिला आम्ही पापड राखण्यासाठी तिथे पुढे बसवलेलं होतं. तर चुलीवर बनवलेले होते आम्ही पापड. म्हणजे जो पापडाचा घेर असतो तो आम्ही चुलीवर केलेला होता, गॅसवर केला नव्हता. समोर आमच्या खूप मस्त जागा आहे ना, त्याच्यामुळे मग आम्ही बनवतो. मागच्या वेळेस काही बनवलेले नव्हते, ह्या वेळेस सगळं बनवायचं आहे. मागच्या वेळेस कसं म्हणजे वरच्या मजल्यावर राहत होतो आम्ही आणि वरच्या मजल्यावर कसं चूल पण पेटवता येत नसायची आणि गॅसवर एवढं म्हणजे मोठा घेर तो जळतो आणि व्यवस्थित करता येत नाही गॅसवर चुलीच्या मानाने. त्याच्यामुळे मग चुली जे मला जमायचं तेवढं बनवायची मी, पण इथे सगळं मोकळं आहे, त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी आता दरवर्षी मी बनवणार आहे. तसं सुरुवात वड्यापासूनच केलेली होती आणि हा दुसरा पदार्थ, दुसरा उन्हाळी पदार्थ बनवतो आहे आम्ही आणि तेही दादरचे पापड. दादरचे पापड मी यापूर्वी कधी बनवलेले नव्हते. ज्वारीचे पण बनवतात, दादरचे पण बनवतात. ह्या वर्षी मी पहिल्यांदाच दादरचे पापड बनवलेले आहेत, तर खूप मस्त आलेले आहेत. तळून पण घेऊ शकतो आणि भाजून पण घेऊ शकतो. तर आमच्यासमोर ओपन प्लेस आहे आणि हा रस्ता बंद आहे, साईडला कंपाऊंड केलेला आहे, त्याच्यामुळे इकडे गाड्या वगैरे काही म्हणजे एवढ्या फिरत नाही, फिरतच नाही, म्हणजे फक्त आमच्या गाड्या येतात तेवढंच आणि दुसरं काहीच म्हणजे एवढी गर्दी नसते. फक्त आजूबाजूला तेवढे बांधकाम सुरू आहे, तेवढा त्यांचा आवाज येत असतो, बस दुसरं काही नाही. एकदम शांत वातावरण आहे आणि समोर ओपन प्लेस आहे ना, त्याच्यामुळे झाडं वगैरे आहेत, तर मस्त हवा पण सुटते, गरम पण होत नाही इकडे. तर इकडे आल्यापासून ना एकदम फ्रेश वाटतं, मन प्रसन्न राहतं. आणि आधीच्या घरात राहत होतो ना, तिथे खूप असं कोंडल्यासारखं होतं, गरम खूप व्हायचं, कारण वरच्या मजल्यावर राहत होतो आम्ही. तर इथे आल्यापासून म्हणजे एवढं मस्त वाटतं ना, आतापर्यंत इथे थंडी वाजते. घर कसं पाणी मारल्यामुळे थोडं गार पण आहे आणि वरचा मजला पण आहे, त्याच्यामुळे खालचा मजला एवढा तापत नाही, एकदम गार वाटतं. पण आम्ही जिथे राहत होतो त्या आधीच्या घरामध्ये तिथे खूप गरमी व्हायची, म्हणजे थंडीतसुद्धा एवढी थंडी लागायची नाही, तिथे खूप गरम व्हायचं. आणि एप्रिल मेमध्ये तर सांगायचं कामच नाही, खूप म्हणजे 4-4 फॅन आम्ही कूलर, परत फॅन, टेबल फॅन एवढं लावायचो, तरी पण तिथे म्हणजे गरमच व्हायचं. पण इथे आल्यापासून इतकी थंडी, इतकी थंडी वाजत होती. आम्ही इथे 2 जानेवारीला आलो होतो ना, तेव्हा तर इतकी भयंकर थंडी होती आणि ह्या घरात तर जास्तच लागत होती. तर आता 1 महिना झालेला आहे आम्हाला या घरामध्ये आणि मस्त उन्हाळी पदार्थ बनवायला सुरुवातसुद्धा केलेली आहे आम्ही. ह्या ज्या ताई दिसत आहे तुम्हाला, तर ह्या ताई शेजारी घराचं काम सुरू होतं, तिथे वॉचमॅनकी करत होत्या. तर ते घर कंप्लीट झालं आणि आमच्या घराचं काम सुरू होतं तेव्हा तिचे आईवडील होते आणि ते जे इंजिनियर होते, तर त्यांचं शेड होतं ते, तर ते शेड त्यांनी काढून घेतलं आणि यांना राहायला जागा नव्हती, त्याच्यामुळे मग तिचे आईवडील त्यांच्या घरी निघून गेले आणि यांना जागा नसल्यामुळे मग आम्ही आमचं शेड दिलेलं आहे त्यांना राहायला. तर तुम्हाला म्हटलं जितके दिवस राहायचे असतील तितके तुम्ही राहा. यांना मग आम्ही इथेच ठेवून घेतलं, तुम्ही राहा म्हणून इथे. तर जे पत्तरचं शेड असतं ते काय आम्ही काढलेलं नाही, तसेच ठेवलेले आहेत, कारण इथे काही कोणाला प्रॉब्लेम नाही, त्याच्यासाठी मग त्यांना आम्ही इथेच राहू दिलं. तर त्यांना एक मुलगा आणि एक मुलगी आहे, तर ते मस्त इथेच राहतात. मोकळं वातावरण आहे आणि काही पाण्याचा वगैरे काही प्रॉब्लेम पण नाही, व्यवस्थित जागा आहे त्यांना. तुम्हाला पुढे दिसेलच कशी जागा करून दिलेली आहे ती.
आमचे पापड बनवून झालेले आहेत आता आणि सुकतायत. उद्या अजून करायचे आहेत नवीन, कारण खूप जास्त पीठ होतं. तर खूप मस्त आले पापड आणि तर सुट्टी पण होते त्याच्या निमित्ताने आणि ऊन पण छान पडलेलं आहे, तर मस्त सुकतील. तिकडे टाकलेले आहेत बघा, उन्हामुळे दिसत पण नाही येते, आता दिसत आहे. तर तुम्हाला फुलं दाखवते, आमचे खूप छान फुलं आलेले आहेत, तर ते दाखवते. तर हे बघा, हे पिंक कलरचं फूल आणि सगळ्या झाडांची कटिंग केलेली होती ना, त्याच्यामुळे सगळ्या झाडांना आता फुलं आलेले आहेत. तर बघा, ह्या कळ्याच आहेत, उद्या परवा फुलतील त्या. आणि हे दुसरं गुलाबी कलरचं, डार्क गुलाबी कलरचं खूप मस्त दिसतोय ना. तर हा झाड आहे ना खूप जाड झालेला आहे, तर तुम्ही बघू शकता इतके त्याला मुळं फुटलेले आहेत आणि खूप जाड आहे. हाईट त्याची भरपूर अशी उंच होती, पण कटिंग केली त्याची, लगेच फुटवे फुटले आणि लगेच फुलं आलेली आहेत त्याला. तर इथून कटिंग केलेली आहे. जितकं झाडाला कटिंग केले ना तितकं जास्त फुलं येतात. आणि हा दुसरा, तर हे सगळे तसेच आहेत सारखे. आणि या झाडांना कलम केलेले आहे, तर आता 2-3 दिवस झाले असतील कलम करून. आणि हे दुसरे, आणि हे वडाचं बोनसाई आहे, ते पण मस्त झालेलं आहे. मस्त गुच्छा फुलला त्याचा, म्हणजे गुच्छा पूर्ण पानांचा झालेला आहे मग छान. आणि तिकडं आहे नागवेलचं झाड लावलेलं आहे. आणि हे पण दुसरं आहे बोनसाईचं, तर त्याचंसुद्धा थड जे आहे ते एकदम जाड झालेलं आहे. आणि ही पायर तर एकदम मस्त झालेली आहे. असं वाटतं खूप मोठं झाड आहे असं जवळून दाखवलं की. आणि हे कॅक्टस, ते पण आता मोठं होतंय. आणि हे दुसरे कॅक्टसचे प्रकार. आणि हे एक झाड दाखवते तुम्हाला मी, त्याला बघा छोटे छोटे अजून लागतात एक्स्ट्राचे, पानालाच झाड म्हणजे त्याचं लागतं छोटं झाड, आणि ते खाली पडलं की लगेच आपोआप येतं. नाव काय आहे मला माहिती नाही, तुम्हाला जर माहिती असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा काय नाव आहे ते. तर प्रत्येक पानाला असं येतं त्याला डबल, आणि डिझाईन दिसते, खूप मस्त वाटतं. तर हे बघा अशा प्रकारे दिसतो. त्याला अजून दुसऱ्या पॉटमध्ये शिफ्ट करेल मी. एवढंसं जरी लावलं ना तरी लगेच येतं, खाली पडलं की लगेच त्याला मुळ्या असतात खाली अशा, आणि लगेच जगतं ते झाड. आणि इकडे आहे लिली.
तर हे भाऊ जे दिसत आहे तुम्हाला, तर ते गावाला गेले होते, त्यांचं गाव इथून जवळ आहे.
तर ते हुरडा घेऊन आलेले होते, तर तेच भाजायचं सुरू झालेलं आहे. त्यांनी लाकडं फोडून घेतले आणि आता हुरडा भाजणार आहे ते. तर सर्वात आधी गव्हाचा हुरडा भाजला, त्याच्यानंतर मग ज्वारीसुद्धा आणलेली होती. ज्वारीचे जे कणसं असतात हिरवे ते आणलेले होते आणि खूप मस्त गेला होता आजचा दिवस. तर खूप मजा केली सगळ्यांनी. गावची आठवण आलेली होती आणि आम्ही शहरात राहतो तरी पण आम्हाला असं वाटतं आम्ही म्हणजे गावातच राहतो. गावाकडे असंच वातावरण असतं. सीजनेबल ज्या गोष्टी खायच्या असतात ना त्या सगळ्यांच्या अंगणमध्ये असं हुरडा भाजणं किंवा हरभरे जे असतात ते भाजून खाणं, सगळे मिळून बसून खातात, तसंच इथे म्हणजे फील होतं. तर हा दादा त्यांचा आहे, तो मस्त भाजत होता.
घेते.
तर यांचं चालू आहे हुरडा भाजण्याचं काम आणि खाण्याचंही सुरू आहे. तर गरम गरमच मस्त लागतं, गरमच खायचं असतं ते.
तिकडं नको जाऊ, तिकडं नको जाऊ दादा.
तर चालू होतं. आणि हा छोटा मुलगा दिसत असेल तुम्हाला, तर हा समोरच्या कॉलनीमध्ये असतो. त्याचे मम्मी पप्पा जॉब करतात, त्याच्यामुळे तो दिवसभर कोंडलेला असतो. 1.5 वर्षाचा पण झालेला नाही हा मुलगा, पण इतका आगाव आहे ना, दिवसभर कोंडलेला असतो.
हा गाव ओ my मग त्या गावात आता लग्न कार्य होते ना मग.
त्याच्यामुळे त्याची आजी इकडे फिरायला घेऊन येत असते आमच्या घराजवळ.
त्यान पप्पा बी येल होता दोन्ही मागच्या आठवड्यात गेले मग ते.
तर खूप मस्त खेळतो. मुलांना कसं मोकळी जागा हवी असते, तेव्हाच मुलं चांगली खेळत असतात. तर मस्त इथे खेळतो मस्त. मग संध्याकाळ झाली की जायला तयारच राहत नाही तो त्यांच्या घरी, इथंच थांबायचं म्हणत असतो.
पकड आणि टाक तोंडात. टाक तोंडात टाकतो. खा खा. गरम आहे. हो माय, गरम आहे. हो माय, मामाने गरम गरम दिले. गरम धर धर. मग आई व्हिडिओ काढू राहिली तुझा. धर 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 धर.
नाव काय आहे तुझं?
बाळाचा व्हिडिओ काढला तुझा मामाने.
नाव काय आहे? नाव सांग पटकन.
नाव नाही सांगता येत बी नामले अजून.
काय आहे नाव?
तुझं नाव काय आहे? दादा म्हणतो तो. दादा, तुझं नाव सांग बरं.
का रे? नाव सांग बरं.
मम्मी नाव सांग, तुझं नाव काय आहे सांग. लागली बरं डोक्यात त्याला.
डोक्याला लागलं. अरे लागेल रे डोक्याला.
तुझं नाव सांग, तुझं नाव काय आहे? तुला काय म्हणायचं?
हे बाई इथं दादा म्हणायचं.
दादा म्हणायचं ना. ना खाली टाकला तुम्ही. हा दुईन तडेच पडेल होता तो. काय तरी नाही, गॅप पडी गई तरी येतो. धर बेटा. तू माहिती तिकडे गेला दीदी.
गव्हाचा हुरडा खाऊन झाल्यानंतर ज्वारीचा हुरडा भाजायला घेतलेला आहे यांनी. तर मस्त हार पडलेला आहे ना, तर त्याच्यावरच भाजले जातील, कारण गौऱ्या काही इकडे सापडल्या नाही त्यांना, त्याच्यामुळे लाकडाच्या खस जे असतात त्याच्यावरच भाजायचं काम सुरू आहे. नाहीतर मग जी गौरी असते ती पूर्ण जळाली की त्याच्यामध्ये दाबून ठेवतात, तेव्हाच व्यवस्थित भाजलं जातं. पण आता काही हरकत नाही, खायला तर मिळालं. तर खूप मजा केली, आजचा दिवस खूप छान मस्त गेला होता.
कसा मग दडपाना ते.
तो कागद फेकून द्या जावाई, त्याच्या हातातला कागद फेकून द्या. तो तो काय करेल, फेकून द्या.
हुरडा खाऊन झाल्यानंतर मग थोड्या वेळाने संध्याकाळच झाली होती. तर आम्ही विचार केला की सगळ्यांना काही जास्त भूक नव्हती, तर चुलीवरच आम्ही खिचडी बनवली साधी आणि खिचडीच खाल्ली होती. सगळ्यांनी मिळून मस्त अंगणमध्येच जेवण केलं आणि त्याच्यानंतर मग खूप वेळ गप्पा मारत बसलो होतो. तर कोणाला हा व्हिडिओ बघून गावची आठवण आलेली आहे त्यांनी कमेंट करून नक्की सांगा. आणि जो कोणी गावालाच राहत असेल ते तर हे आनंद घेतच असतात, असं हुरडा पार्टी किंवा बाहेर जेवायचं, बाहेर स्वयंपाक करायचं असं त्यांना तर माहितीच असतं. पण जे शहरात राहतात तर त्यांना काही म्हणजे असं जीवन जगायला मिळत नाही. पण आम्ही ह्या घरात आल्यापासून आहे ना कित्येक वेळा आमचं बाहेर स्वयंपाक करून खाणं झालेलं आहे. खूप मस्त वाटतं आणि सगळ्यांना मग कसं एकत्र बसून जेवणं, सगळ्या गोष्टी व्यवस्थित असतात. तर कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईकसुद्धा करत जा. चला भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.